विद्रोही साहित्य संमेलनासाठी मलिक अंबर साहित्यनगरीत राज्याच्या कानाकोपऱ्यातून कार्यकर्ते, रसिक आणि श्रोते दाखल झाले आहेत. एकोणाविसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाला रसिकांची मोठी गर्दी होती.
दिल्लीचे मराठी साहित्य संमेलन हे भाजप सरकारचे आश्रित असल्याचा आरोप विद्रोही संस्कृती चळवळीच्या राज्याध्यक्ष प्राध्यापक प्रतिमा परदेशी यांनी केला. आधी राजकीय बनलेल्या या संमेलनाचे आता राज्य शासकीय आणि पक्षीय समितीत रूपांतर झालंय. विरोधी सांस्कृतिक चळवळीच्या वतीने एकोणीसशे नव्याण्णव पासून अखिल भारतीय ब्राह्मणी भांडवली पुरुष सत्ताक मराठी साहित्य संमेलनाच्या विरोधात विद्रोही मराठी साहित्य संमेलनाने आयोजित करण्यात येतात. नाशिक, उदगीर, वर्धा आणि अमळनेर या ठिकाणी तर कोट्यवधींचा खर्च करूनही मंडपातील रिकाम्या खुर्चीमुळे खजील झालेले मराठी साहित्य संमेलन आता दिनेश्वरांच्या आश्रयाला गेले. विद्रोही साहित्य संमेलन मात्र मराठी मातीत पायाभूत विषमतावादी, शोषक, सांस्कृतिक विरोधक फुले शाहू आंबेडकरी भूमिका घेऊन खंबीरपणे लढत आहे, असंही परदेशी यांनी म्हटलंय.